आंध्र प्रदेशातून एक लाजिरवाणी घटना समोर आली आहे. येथील एका शाळेत काही विद्यार्थी उशिरा पोचल्या. यामुळे संतापलेल्या महिला शिक्षकानं पुढे काय केलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी शाळेत असेंब्ली सुरू होती. त्याच दरम्यान काही विद्यार्थिनी उशिरा आल्या. महिला शिक्षिका प्रसन्ना यांनी त्यांना असेंब्लीच्या बाहेर उभं केलं. यामुळे संतापलेल्या महिला शिक्षिकानं प्रथम त्यांना तासनतास उन्हात उभं केलं. यानेही समाधान झालं नाही तेव्हा त्यांनी 18 मुलींचं केस कापलंय. या मुली घरी पोहोचल्यावर आपल्या कुटुंबियांना आपला त्रास कथन केला. यामुळे संतप्त पालकांनी शाळा गाठली. महिला शिक्षिकाने विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. त्यांना तासनतास उभे ठेवण्यात आले होते, त्यामुळे त्यांना धक्काच बसलाय. त्यांचे केस कापल्यामुळे त्यांना घराबाहेर पडायलाही लाज वाटते. अल्लुरी सीताराम राजू जिल्हा शिक्षण विभागाने या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक तपास करतायत, तर पोलिसांनी कुटुंबियाचे जबाब घेतले आहेत. विद्यार्थ्यांशी बोलून समुपदेशक या प्रकरणी अहवाल तयार करत आहेत. विद्यार्थिनीच्या उशिरा येण्यानं शिक्षिका नाराज होती आणि त्यांना शिस्त आणि धडा शिकवण्यासाठी त्यांनी त्यांचे केस कापल्याचं आतापर्यंत तपासात समोर आलंय.